दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड सिन्नर फाटा भागातील खुनाचा हा सीसीटीव्ही आपण बघतोय. या युवकावर कशा प्रकारे लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. जमिनीच्या वादातून हा हल्ला करण्यात आला असल्याचं समजतंय. मात्र यामुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण दिसून आलं. तर प्रमोद वाघ असं हल्ला करण्यात आलेल्या युवकाचे नाव असून हल्ल्यात प्रमोद हा गंभीर जखमी झाला होता. तसेच police उपायुक्त राऊत व इतर अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्याला उपचारासाठी nashik रोड येथील बिटको रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान या युवकाचा मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळालंय. हा हल्ला झाल्यानंतर परिसरातील दुकाने देखील बंद झाली होती. तसेच नागरिकांनी देखील या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. तर हल्ला करणाऱ्या इसमांचा शोध police घेत आहेत. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.